नमस्कार, मी उदयकुमार निंबाजी आहेर, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. परवाच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य अमोलजी मिटकरी यांच्यावर मनसे कार्यकर्त्यांनी जीवघेणा हल्ला केला. सुदैवाने ते हल्ल्यामध्ये ते वाचलेत, परंतु दुर्दैवाने हल्ल्यामध्ये सहभागी असलेला एका तरुणाचा मृत्यू झाला. त्या तरुणाच्या मृत्यूला कारणीभूत अजितदादा पवार आहेत, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, अशा पद्धतीची मूर्खपणाची मागणी मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी केली. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. अहो, हल्ला तुम्ही करायचा, चिथावण्या तुम्ही द्यायच्या, चुकीचं तुम्ही बोलायचं, दादांवर टीका तुमच्या नेत्याने करायची आणि तुमचा कार्यकर्ता परस्पर त्या ठिकाणी मृत पावल्याच्या नंतर, दुर्दैवी घटना आहे, परंतु मृत पावल्याच्या नंतर सन्माननीय अजितदादांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करायची. तुम्ही हे राजसाहेब ठाकरे साहेबांना विचारून ही मागणी केली आहे का प्रकाशजी? राजसाहेब ठाकरेंची या गोष्टीला सहमती आहे का? अशा पद्धतीने राज्यातलं वातावरण दूषित करण्याचं काम मनसेच्या माध्यमातून केलं जात आहे का? हा मला प्रकाश महाजनांना खरा सवाल करायचा आहे. दादा काही हलवा नाहीत की उचलले आणि टाकले जेलमध्ये. दादांच्या पाठीमागे या राज्यातला कोट्यावधी लोक या राज्यातले दादांच्या पाठीमागे ठामपणाने उभे आहेत. अमोलजी मिटकरींवर जो हल्ला झालेला आहे त्या हल्लेखोरांना, त्या कर्णबाळेला अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. अकोल्याचे जे SP आहे त्या SPच्या कार्यालयाच्या बाहेर आजही अमोल मिटकरी त्या ठिकाणी आंदोलन करतायत, परंतु त्या बच्चन सिंग नावाच्या SPने अजूनपर्यंत अटक केलेली नाही. माझी या माध्यमातून मागणी आहे की बच्चन सिंगला तातडीने त्या ठिकाणी संविधानाचं पायमल्ली केल्याप्रकरणी, हल्लेखोरांना पाठीशी घालण्याच्या प्रकरणी, ज्यांनी चिथावणी दिली त्याला पाठीशी घालण्याच्या प्रकरणी बच्चन सिंगला तातडीने निलंबित करण्यात यावं. या महाराष्ट्रातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अमोल मिटकरींच्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.